बाप्पा एवढा वेळ काऊन झाला हो बाप्पा या लेक राहिले बा, अंधारही होत आली तरी पण आ भल्लेच पोरं आहे बाप्पा ये वा, लवकर आणायचं गिनाचं, अजून अं, मूर्तीच आणायची आहे गणपती बाप्पाची, कसं करावं ना कसं नाही तर. ना बाई वावरातून आलो न तयारी गियारी करून ठेवली आपण. हा अजून स्वयंपाक व्हायचाच आहे हो मायवाला, पण ज्योती आहे म्हणा करायला, ज्योती नाही आली ना ते स्वयंपाक गिंपाक करून राहिली, पण कधी येते न कधी नाही बाई ये लेकरं तर.
आजी येत आहे, त्याले तरी काय मनाचं आहे जी, त्याची तरी काय गलती. गेले ना पाऊसच चालू झाला तिथं दुकानात, मग ते ना का नाही निघूच दिलं नाही त्या दुकानातून म्हणते. आ रोशननं फोन केला होता मध्ये, रोशननं फोन कराले त्या अं, सूरजच्या मोबाईलची बॅटरी संपली तर रोशननं फोन केला होता मग. आ म्हणे मामी म्हणे इथंसा म्हणे दुकानातच हाव म्हणे आम्ही म्हणे, मग गणपती गिनपती आ, झालेला आहे म्हणे, घेतलेच आहे म्हणे आम्ही घ- गणपती गी. आ पण नाही का म्हणे निघाले म्हणे इथून म्हणे, पाऊसच चालू आहे म्हणते सिटीतलं, पावसात अटकले होते ते, त्याच्यातल्या त्याच्यात त्याले ते टेम्पोही नाही भेटला आणण्यासाठी. काय करणार आहे लेकरायची तरी काय क- ये हो बाप्पा गलती त्याच्यात. आता पावसात अटकले असन ते तर त्याले तरी काय म्हणायचं आहे आपण, त्याची तरी काय गलती आहे जी. आ हे माय सासू ना गवचच लावते आपली. रोशन पण गेला का काय आणायला? रोशन पण गेला का? हो ना, रोशनही गेला सूरज दादा सोबत. रोशन आहे, अं, घनश्याम दादा आहे, अजून अं, आपला श्याम दादा आहे आणि जतीन दादा गेला आता मागून गाडी घेऊन. आले काऊन नाही, आले काऊन नाही पाहासाठी. ते बी तिकडं सटकले जतीन दादा, ते बी नाही आले अजून.
बाई मी शिकलेले म्हटलं लवकर लवकर करू बाई म्हणलं हा. स्वयंपाक पाणी बिचारे आ आपल्याला जायचं आहे म्हटलं, गणपती बाप्पाचं स्वागत करायचं आहे म्हटलं. इथं बाई मी येऊन आहे, आमचं झालं बाई हे वाले गणपती राव यायचेच आहे.
यन ना यन यन यन, पाऊस कमी झाला आता आनंद ना. यन यन, चुक चुक नका करू बरं. यन अं, देवाचं स्वागत चांगल्या ना करा, चांगल्या मनानं, असे नका करू हो. यन ना, आता संध्याकाळपर्यंत बसवतेस ना गणपती, आज दिवस असा आहे. आ आता आज पाऊस आला त्याला कोण काय करणार आहे सांगा बरं. आता पावसाचं स्वागत करायचं म्हटल्यावर आता पाऊसच घेऊन आले असन गणपतीराव, बरोबर आहे ना? पाऊस कमी आहे ना आपल्या इकडं, पाऊस घेऊन आले असन गणपती, म्हणून येऊ द्या येऊ द्या, येते येते. आज अं, बसवाचा दिवस असा आहे, मग आज काय होऊन राहिलं? आ थोडस उशीरही झाला ना काही झाला तर काम काय आपले नेहमीचेच आहे. मंडप डेकोरेशन कोण केलं? छान केलं पण आहे ना, किती मस्त आणलं, म्हणजे असं अं, मस्त वाटून राहिलं हे नवीन स्टाईलचं. जतीन दादानं केलं, जतीन दादानं. जतीन दादाचं कामच तसं आहे, मस्त करते, त्याची पसंतच वेगळी आहे जतीन दादाची. यावर्षी त्यानंच केलं.
माय चंदा नाही दिसून राहिली हो, चंदा नाही दिसून राहिली, गंगा नाही दिसून राहिली, आ, अंता नाही दिसून राहिली, बापा बापा. आणि हे नाही दिसून राहिली हो बबिता, कुठं गेल्या हो? ह्या आल्या नाही का हो बाप्पा? द्यायले तर माहित आहे. आ आरती आहे बा म्हणून अं, तर आल्याच नाही.
आल्या होत्या, माईवाली ननद आली होती पण गेल्या त्या घरी. म्हणे मी म्हणे हे तरी करून येतो म्हणे, भाजी तरी फोडणी घालून येतो म्हणे, आपल्या रोशनीचे बाबा पाहन म्हणे, हा येतो म्हणे लगेच म्हणे. इथं वाट पाहिली पाहिली ते ना नाही आले कोणीच, देताना दिसलं तर चालल्या गेल्या त्या. माय आल्या होत्या ना, बबिताई तर असली तर असली आणि चालली गेली घरी. येतो म्हणे बाई, आणल्यावर मला फोन करजो, मी येतो म्हणे लगेचच म्हणे. आणि अंताई गेली, अंताचा बुडाला हे आहे ना, मग अंताई गेली. गंगा आपली काय चक्रा मारत जाते, येत जाते, मारत जाते, येत जाते. आता तिच्या दरवाज्यातून असं दिसते का नाही गणपती आले तर ठीक आहे आणि त्याच्या मांग मांग. मग ते आणायला अजून वेळ लागत असेल तर मी येऊ का ग शीतल घरून? मला थोडं लिहायचं आहे ग मला अर्जंटमध्ये. आ उद्या सबमिट करायचं आहे माझं वालं हे प्रोजेक्ट. थांब ना आता सोनम, थांब ना, आता आलेच असन ना ते, काय एवढा वेळ लागन का? थांब ना, आरती गिरती करून चालली जायचं मग घरी, मी येतो तिकडूनच. माझी आई आली ना आज, बाय बरं.
अरे बापरे, हे आली वाटते नली तर. आज नली आली, नली तर कधी दिसत नाही. आज कसं काय मूड झाला बाप्पा हिचा आज इकडे यायचा.
आवाज येऊन राहिला काय का? पा बरं, पा बरं, जाऊन पा बरं. आहे दोघी पोरी तुम्ही जाऊन पा बरं, आले का तर ते? आ आवाज येऊन राहिला. पाऊस तर इथं हाय ओलाय बाहेर बिचारे वा, पाऊस आहे किती आहे हो, पावसात आले का तर पोरं माहित नाही बाप्पा. हट, जाऊन पाय हो शीतल, थोडीशी जाऊन पाय बरं बाई.
हो बाई, आवाज मला येऊन राहिला. हो हो हो.
हो काकू, जाऊन पाहतो. चाल ग सोनम, चल आपण जाऊन पाहू.
अरे पट्टी जोरात जोरात म्हणा, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, म्हणा रे म्हणा रे. हा हे रुद्र कुठे गेला रे? रुद्र नाही दिसून राहिला. दादाच्या बहीण मा बी ते पोट्ट झोपलंच आहे तसं बी. दादा, गाव तर लय बदललं का पहिल्याच्या पेक्षा? हा, लयच गाव वेगळं दिसून राहिलं, असं वाटतच नाही मी माझ्या गावात आलो म्हणून. हो ना, आता तुले झाले बाबू चार पाच वर्ष, ते चार पाच वर्षात गाव बदलणारच नाही का? हा मग नवीन सडका झाल्या, रोड झाले आता इथून, मग सिमेंटाचे रोड गेले, आता पहिल्यासारख्या खड्डे खुड्डे नाही आहे गावात आता. बरं आहे गाव, तू पाय ना. हा आता तुला माहीतच पडन गावातली. तू आज इकडे भटकलास कसा, आज कसा काय आला मला हेच समजलं नाही. तुझ्या रावल्या हे नवीन पोरग कोण होय? जतीन त्या मित्र होय का रे बाबू, त्या रिश्तेदार होय का हे पोरग? काका तुम्ही ओळखलं नाही का मला? हा रोशनचे बाबा होय ना तुम्ही? मला ओळखलं नाही का? मी राहुल होय ना, राहुल. ओळखलं नाही का? राहुल रा रावल्या रावल्या होय का तू? मग अनिलचं पोरग होय का हे? हो का? अं, निर्मल भाऊ अनिलचं पोरग होय? हो ना, आपल्या अनिलचंच पोरग होय, रावल्या होय आपल्या अनिलचं पोरग. मग आ, दुकानात मी यायच्या वाल्या तिथंच होतं का नाही सिटीत, तर मला घरचीचा फोन आला, म्हणे लेकरं आलेच नाही म्हणे अजून. मग मी दुकानाचा पत्ता गित्ता घेतला याच्या रोशन जवळून आणि गेलो, तर हे पोरगही दिसलं मले. मी नाही ओळखलं नाही होतं, मला वाटलं का हे कोणाचं नाही कोणा मित्र असन बाई हो. मग सूरज सांगे मले आपल्या अनिल मामाचं पोरग आहे म्हणे, आपला राहुल, राहुल होय म्हणे हा.
आला म्हणे. मी पाहतच राहिलो च्या बहीण माय बिन म्हणलं यो कसा काय इकडं. चला चला पहिले गणपती घेऊन चला, मग पाहूयाच वाला. चल रे राहून हात लावू लागना. पक्क पकड घनश्याम दादा, तिकडून पक्क पकड पकड बरं. हा च- चला पटपट चला. काका त्यानंच केलं सर्व काही, सर्व काही त्यानंच केलं. चला पहिले गणपती आपल्या अं, विराजमान करू आपण गणपती, मग काय गोष्टी करायच्या आहे करू. चला तिकडे बाय वाट पाहत आहे म्हणते ना. ए मोठे आलो बाबा तुम्ही, आलो का आलो का तिथं मला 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 नको करू. गणपती बापाला नेऊ द्या. आलो का आलो का लवकर लवकर घ्या. लावा जोर लावा, जोर लावा, जोर लावा. आम्ही तिथून उठा ना, इथून उठले तिथं जाऊन उभे राहिले. आम्ही उठा बी लवकर नाही आज आहे बे गणपतीले. उठा उठा बा, पटकन साईडले वा तुम्ही. अरे रावल्या ये रे. हो दादा आलो ना, चल ना. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, म्हणा रे म्हणा रे जोरा जोरा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. ते बोलला वाढून राहिला चहा बिन जोरा जोरात. चल दादा लवकर लवकर चल. कसं आहे पाऊस तिकडं नाही होता, इथूनच आहे म्हणून पटपट चला म्हटलं. चला लवकर लवकर चला.
अरे ओला काऊन होऊन राहिला रे तू? बिचारे बोला आले, ये ना घरात ये ना. तिथं अजून टॅचू सारखा उभा आहे आणि क- छत्री नाही नेली काही नाही. आणला का रे गणपती? आ रोशन गणपती आणला? किती वेळची वाट पाहून राहिलो रे आम्ही.
हो आणला गणपती आणला, बसवलाय तरी गणपती बसवला ना, पूजा करणं चालू झाली. तू कधी जाता आ तिथं आई तुला माहित आहे का रावल्या आला ना, रावल्या ए, रावल्या आला ना.
रावल्या कोण रे रावल्या? कोणाची गोष्ट करून राहिला तू? कोणता रावल्या म्हणून राहिला?
हो अंता काकूचं पोरग नाही का राहुल रावल्या, रा- राणीचा भाऊ तो आला ना. तो आम्हाला तिथंच भेटला सिटीत. मग त्याच्यात काही पैसे अं, कमी पडले होते का नाही तर रावल्याने टाकले. अहो, ओळखूस येत नाही आता तो रावल्या, लय अल्लग दिसते, पहिलच्या सारखा राहिलाच नाही. मग लय अल्लग दिसते.
अमाय बाई हो का रे? अंतीचं पोरग आलं रावल्या? अमाय बाई हो का रे? ते कसं काय अंदा मंदा तिकडं आलं रे? भटकले बाप्पा, ते तर गेलं होतं रे लय दूर. आ असं कसं आलं बाप्पा? असं वाटलं डाकूच्या चंबलमध्ये गेलं का कुठं गेलं तर काय माहित का. सारे लोक तसेच म्हणे येत नाही म्हणून वापस. कसं काय आलं बाई? चाल बाई मी पाहिले जातो. आरती झाली काय चालू? आ आरती करायची आहे ना, स्वयंपाक गिंपाक करायला आली मी, तुम्ही आले नाही तर. आ भाजी टाकली आहे, झाली भाजी. आ तिकडून आल्यावर पोया बनवतो मी, क- कणिक भिजूनच ठेवली, आरती करून येतो पहिले. जाय तू कपडे गिपडे बदलाव, कपडे बदलाव आणि ते तसा ओला नको राहू.
हो मी ओला झालेलो आहे, मी कपडे गिपडे बदलून येतो, मी तिकडच येतो, तिकडच येतो.
इकडं कुठं येऊन राहिला रे? इकडं कुठं येऊन राहिला तर इकडून नको, इथून मागच्या दरवाज्यातून जा. सारं ओला ओला घर करशील, तिकडून जा ना मागून.
काय वा आई तू दे मग तिकडून मागच्या साईडनं टावेल आणून मला, काय कपडे बी दे आणून तिकडं.
हो देतो देतो, जाय तिकडून, मी आणून देतो तुले. चाल बाई अंतीचं पोरग पाहतो, एवढ्या दिवसाच्या बाद पाले भेटून राहिलं. चला आरती करून येतो तिकडून. हा आणि ते पेढे आणले बाई यानं सकाळी, ते पेढे देऊन देतो बाई. हा तिथं गणपती जवळ. चल बाप्पा याला पहिले पोट्ट्याला कपडे देऊन देतो.
अ, मामाजी जेवले, जेवण करून झोपले ते. अ, तुम्हाला वाढून देऊ का? आ का नंतर जेवण तुम्ही? येतो म्हटलं मी, तिथं बाय आहे का नाही, गणपती आले का नाही आले, आणला का नाही आणला का माहीत अजून, म्हणजे कितीक वेळ आहे कितीक नाही, जाऊन बसतो बा म्हटलं तिकडं बाय येई, थोडं बरं वाटते गेलं तर.
जाय ना, जाय जाय, सोबत जीऊ आपण, जाय. नंतर थांबतो मी, मला काही सध्याच भूक नाही.
ठीक आहे मग येतो जाऊन मी. हा
काय अंता तू गेलीस नाही का? ओ बिचारे, तुला माहीतच नाही वाटते काही.
नाही हो बापा, आणला काय गणपती, बसवलाय गणपती? अहो याचाच होता म्हणून मी पोरं याचेच होते माय गणपती घेऊन, तर मी आली माय स्वयंपाक करायला. पाय तेवढ्या मनात माय स्वयंपाक झाला. चल ना आता जाऊ ना, चल आरती घेती व्हायची ससन ना आता.
आरती चालू होऊन राहिली तिकडं. अहो चाल ना. अहो तुले माहित तर मा इले काही माहीतच नाही बाई. अहो अनिल राव, तुमचं पोरगा आलं ना, रावल्या आला ना तुमचा रावल्या.
काय व तू चंदा, कोणती मजाक कराव ते नाही समजत. आ बिनफालतू माय पोराचं नाव घेऊन मला हे करून राहिली. मला अशी मजाक आवडत नाही बा, तुले सांगतो मी. मी मजाकी बाई आहे पण हे असं अशी मजाक नाही आवडत मला. हट तू ना हे आ- आज गणपती अं, हे आहे आज स्थापना, आणि तू भलतीच मजाक करून राहिली हो तू.
काय हो माय अंता, मी काय खोटी बोलणार आहे का बिचारे? लेकराची मजा करणार आहे का हो बिचारे? माय पोरग गेलत ना गणपती आणाले बिचारे, बोल होत आलं ते आणि मला त्यानंच सांगितलं. मग कपडे बदलून आला थोय बी. चाल ना बाई, चाल ना, ते पोरग खरंच आलं हो बाई व अंता, मी काय खोटी बोलणार आहे का बिचारे? चाल ना, मी गेली नाही बिचारे अजून पाहाले. हा तिकडून घरातून निघाली आणि डायरेक्ट त्याच घरी आली, कारण मला माहित आहे तू घरी आली माझ्यासोबतच.
काय बोलून राहिली हो तू चंदा? माय पोरग कसं काय येन व बाई? आजच नाही बाई, तू खोटी बोलून राहिली.
चंदाबाई अशी मजाक नको करू ना हो बाई. हा खरंच सांग ना, ते पाय बरोबर ती लढून राहिली. अशी मजाक कायले करतो? माय बी छाती इथं धडधड धडधड करून राहिली. हा एवढे दिवस आठवून आली पण मनातल्या मनात दाबून ठेव हो बाई मी बी. हा तू खरंच सांग ना, खरंच आलं का हो बाई माय पोरग हो बाई चंदा?
दा धड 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 धडकी नको होऊ देऊ अनिल दादा, चाल पहिले. मी मला काही माय पोरग खोटं सांगणार आहे का? चाल ना, तुम्ही इथंच काय हे करतात. आणि अंता तू लढू नको वा अशी बाळ्यासारखी. चाल चाल पहिले पाहून घेऊ आपण. हा होय न, तुझेच पोरग होय, रावल्याच होय म्हणते ना, रावल्याच होय म्हणते. पोर काही ओळखणार नाही का? तिथं आलं म्हणते, त्यानं पैसे दिले म्हणते, सगळं काही करू लागलं म्हणते त्यानं बाई. आणलंच वेगळा दिसून राहिलं म्हणे. माय पोरग सांगून राहिलं ना, अलगच दिसते म्हणे रावल्या पहिलच्या पेक्षा. चला चला बरं, चला तुम्ही दोघंही नवरा बायको, चला बरं.
झालं का हो चंदा माय पोरग खरं झालं का हो? खरं झालं का माय पोरग व चंदा? खरं झालं असं तर त्या तोंडात साखर परो चंदा. चाल हो चाल, मी माय पोरग आलं असन तर चाल.
माय मी पाले गेली नाही व. हा अंता मी नाही गेली बिचारे, सरळ त्याच घरी आली व धावत धावत. मला माही आहे, माहीत आहे ना बिचारे मायचं मन काय असते तर. चला दोघंही नवरा बायको, चला बरं, चला बरं पटकन.
अहो, लढ नको अशी पोरासारखी, काय नाही लढतं बा? लेकरू आलं आपलं वालं घरी ना, तुला अशी लढून राहिली. हा चांगले असंच मुखान स्वागत करायचं त्याचं, तर तू अशी लढून राहिली का? चाल चाल बरं, मला त्याला पाहिल्याशिवाय गमून नाही राहिला आता. आम्ही एकही शकत नाही राहू शकत त्याला पाहिल्याशिवाय. चाल लोक चाल.
मी तरी कुठं राहू शकतो जी? आ मला कसं तरी वाटून राहिलं, पण आता डोळ्यातून पाणी तर पडणारच आहे माय होय मी शेवटी.
चाल व चंदा, माय पोरग बाई रावल्या, किती दिवसानं पाहिन हो मी माय पोराले.
लड नको, लड नको बाई अशी अं, अंता लड नको, चाल. हा, अनिल दादा पकड पकड, इले पडून राहिली, प- पकड पकड, चक्कर आल्यासारखं झालं वाटते, पकड पकड. आय पडत होती ना अंता तू, आरामशीर चाल ना, आरामशीर चाल ना, अशी कशी चालून राहिली हो तू? हा आरामशीर चाल ना, पाहिजे ना, एवढी काय काय भरल्यासारखी करून राहिली तर चाल ना, पोरगच होय ना ते, चाल ना.
माझ्या छाती धडधड धडधड करून राहिली व चंदा, खरंच धडधड धडधड करून राहिली माझी छाती.
चाल उठ, अशी हिंमत नाही सोडा लागत, चाल ना. पोरग आल्यावर आता हिंमत सोडून राहिली काय? आ जेव्हा पोरग गेलं तेव्हा नाही ना, आ चांगली हशी खुशीत अं, राहे ना, आता पोरग आल्यावर एवढी पाय हाय बाई बाई हे चल चल उठ बरं. अनिल पकड इले, चल बरं अनिल दादा पकड बरं इले तिकडून, आ इले घेऊन जा लागन आपल्याला आरामशीर.
ते आणते, चाल बरं, चाल बरं, अशी लावून नको, चाल बरं चाल.
उठ्ठ जी उठ्ठ उठ्ठ, मला ना अशी लडकडल्यासारखीच झाली मी, चाला चाला.
पहिले पाणी गिनी पिऊन घे आणता तू, बरे नाही वाटू राहिली मला तब्येत. आणता पाणी पिऊन घे पहिले आणि मग चाल, अजून पडशील नाही तर अजून अंदा म्हणतात, चाल.
नाही व चंदा, आता नाही पडत, चाल चाल, उठतो मी, चाल.